नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टर मध्ये आपलं स्वागत आहे. बारामतीमध्ये सर्वात चुरशीची लढत झाली, पवार विरुद्ध पवार. या लढतीमध्ये कोण बाजी मारणार याची उत्सुकता बारामती तालुकाच नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्हा आणि महाराष्ट्राला होती. बारामती तालुक्यात तर निकालाच्या आधीच आदल्या दिवशीच बॅनर्स किंवा कटआउट्स अजितदादा यांच्या विजयाचे बॅनर देखील लागलेले होते. आपण आहोत सोमेश्वर नगरमध्ये. सोमेश्वर नगरमध्ये ऋषाबा गायकवाड, सोमेश्वरचे संचालक, यांच्या कार्यकर्त्यांच्या मित्रांच्या बरोबरीने त्यांनी सोमेश्वर नगर परिसरामध्ये जवळजवळ 1200 स्क्वेअर फुटाचा असा बॅनर लावलेला आहे. हा बॅनर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांचं लक्ष वेधून घेत आहे. कार्यकर्त्यांच्या आणि मित्रांच्या प्रेमाखातर लावलेला हा बॅनर, त्यांची काय अपेक्षा किंवा त्यांनी या बाबतीत काय सांगितलं आपल्याला त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. आबा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगताल आपण, अजितदादांचा एवढा मोठा बॅनर बारामती तालुक्यामध्ये पहिल्यांदाच दिसतोय, काय कशी कल्पना सुचली आपल्याला?
आम्ही सर्व कार्यकर्ते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्यावरती अत्यंत जीवापाड प्रेम करणारे कार्यकर्ते आहोत. ज्यावेळेस आम्ही सर्व मित्र पवार एकत्रित काम करत होतो त्यावेळेसच आमचं ठरलेलं की आदरणीय दादांचा असा बॅनर लावायचा की महाराष्ट्रामध्ये असा बॅनर लागला नाही पाहिजे. त्या प्रेमापोटी आम्ही आदरणीय दादांचा एवढा 1200 स्क्वेअर फूटचा 20 बाय 60 या पद्धतीचा एवढा मोठा बॅनर आम्ही करंजेपूल
सातव्या फेरी अखेर दादांची आघाडी 34,000च्या मतांच्या पुढे गेलेली आहे, त्याबद्दल काय सांगता?
दादा 1 लाख मतांनी निवडून येतील अशी सध्याची परिस्थिती आहे. लीड हे वाढतच चाललेलं आहे, त्यामुळे आम्हाला कार्यकर्त्यांना विश्वास आहे दादा 1 लाख मतांनी निवडून येतील. यामध्ये काय
गेल्या काही निवडणुकींचा अपवाद वगळता पवार विरुद्ध पवार अशी मोठी लढत झाली, यामध्ये सामान्य मतदाराला देखील धाकधूक वाटत होती, तरी सुद्धा एवढं सातव्या फेरी अखेर 30,000 40,000 मताची आघाडी वाटते, ते कसे काय असं?
हा आदरणीय दादांवरती सामान्य जनतेचा आणि कार्यकर्त्यांचा विश्वास आहे. जेवढं प्रेम आदरणीय साहेबांवरती या बारामती तालुक्याने दाखवलेलं आहे तेवढंच प्रेम हे आदरणीय अजितदादा पवार साहेबांवरती या बारामतीच्या जनतेने दाखवलेलं आहे आणि ते आज दाखवून दिलेलं आहे मतदार स्वरूपी.
बारामती तालुक्यामध्ये अजितदादांच्या वरती सामान्य कार्यकर्ता प्रेम करतो हे या निकालाने सिद्ध होऊ शकतं. ऋषाबा गायकवाड आणि या मित्रपरिवारांनी सोमेश्वर नगर भागात लावलेला हा बॅनर लोकांचे लक्ष वेधून घेत आहे. सोमेश्वर रिपोर्टरसाठी मी महेश जगताप सह विजय लकडे, बारामती.